हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी एक आहे प्रियंका आणि माझ्या पुन्हा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.
टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहोत. तर आम्ही चाललो आहोत एकवीर आईला. मंथनची मम्मी म्हणजे अंशचे आतू आणि मंथन आई ह्या सगळ्या तळेगावला म्हणजे आमच्याकडं आल्या होत्या आणि इथून आम्ही चाललो होतो एकवीर आईला. इथे जवळच लोणावळ्याच्या अलीकडंच म्हणजे लोणावळ्यामध्येच येतं. तिथे एकवीर आईचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आम्ही दर्शन करायला निघालो होतो. जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढत होती आणि आज होती चतुर्थी, तर इथे आम्ही थांबलो होतो. अंशच्या पप्पांना चहा वगैरे घ्यायचा होता आणि चहा घेतला आणि आम्ही पुढं पुन्हा निघालो होतो डोंगरावरती, एकवीर आईच्या डोंगरावरती. तर आम्ही चाललो होतो दर्शन करण्यासाठी. तर बघा असा रस्ता आहे, खूप छान वाटत होतं. वातावरण पावसाचं होतं कारण पाऊस नुकताच येऊन गेला होता आणि भरपूर ठिकाणी असा पाऊस पडत आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या, पाऊस पडतोय तर. जर कोणी पावसात कॉल वगैरे कोणाचा आला तर फोन उचलू नका, कारण वीज खूप विचित्र पद्धतीने कडडत आहे आणि काही होऊ शकतं. तर बघा आम्ही इथे पोचल्यानंतर ना अंश तर गाडीमध्ये झोपलाच होता आणि तिथून आम्ही चाललो होतो मंदिरात. तर पायऱ्या चढण्या अगोदर हे असे काही शेंगा वगैरे, उकडलेले शेंगा, बोरं, चिंचा वगैरे असं भरपूर काही तिथं होतं. आणि आईंचं म्हणणं होतं की अंश तुला खायचं का, पण अंश नुकताच झोपेतनं उठला होता आणि त्याला असं वाटत होतं नको मला आता काही नको, आणि तो झोपेतच होता. आणि तसं आम्ही पुढं पुढं चाललो होतो. जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत आणि मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करत जा, कमेंट पण करत जा. असं काही नाही की तुम्ही मला कमेंट केलं, लाईक केलं म्हणजे पैसे भेटतील, असं काही नाही. यूट्यूब बरेच काही विचार करून, बऱ्याच गोष्टींचा विचार करून ते हे करत असतं. आणि लाईक आणि कमेंटला पैसे भेटतात असं कोणत्याही ह्याच्या चॅनेलवरती तुम्हाला ऐकायला भेटणार नाही. कमेंट का करायचं, मला छान वाटण्यासाठी. मला असं वाटतं की मी व्हिडिओ कसे बनवते तर त्याला कमेंट आल्या तर मला छान वाटेल, म्हणून मी तुम्हाला सांगत असते. असं तुम्ही लाईक केलं आणि कमेंट नाही केलं तरी मला काहीही फरक पडत नाही. मी रोजचे व्हिडिओ मला जे बनवायचे ते मी बनवणार आहे, कारण माझी ही आवड आहे आणि मी हे बनवणारच. तिकडं तुम्ही लाईक करा नका करू, कमेंट करा नका करू, मला काही फरक पडत नाही, कारण माझा जो आनंद आहे ते मी जगणारच, कारण हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, एकदाच आयुष्य आहे आणि मला असं भरभरून जगायचं आहे. आणि मी जर जगत असताना मला जर काही चांगलं वाटत असेल आणि मला ते दाखवायचं असेल तर मी असं दाखवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप छान असं आमचं दर्शन झालं आणि आत्ता खूप उशीर झाला होता आम्हाला, 3-3:30 वाजल्या होत्या घरून निघताना. आणि आम्ही चाललो होतो, चालत असतानाच बघा अंशचं चाललं होतं, निम्म्यातून त्याचे पप्पा घेत होते, निम्म्यातून मी घेत होते असं उचलून. आत्तू म्हणत होती चल अंश मी तुला उचलून घेते, पण त्याचं चाललं होतं नाही मला मम्मी आणि पप्पा दोघांनीच उचलून घ्या. मी निम्म्या पायऱ्या चढत त्याला उचलून घेतलं आणि तिथून त्यांनी घेतलं. तसा डोंगर जास्त पण उंचीचा नाही आहे, पण आहे, दम लागण्या एवढा आहे. आणि आई तर खालीच थांबल्या, त्या म्हटल्या मला एवढं चालणं नाही व्हायचं, मी इथून इथपर्यंतच येते. आणि त्या खालीच थांबल्या आणि तिथून मग त्यांना तिथं ठेवून आम्ही निघालो होतो वरती. तर जात असतानाच मी खूप छान छान असं दुकानं वगैरे होते, तिथं देवीची मूर्ती, फ्रेम, छोट्या मुलांसाठी काही खेळणी वगैरे, फुल फळ वगैरे असं भरपूर काय काय होते. आणि मेन म्हणजे ही जी देवी आहे ही हे भरपूर प्रमाणात आगरी कोळी समाजातील लोक भरपूर येतात. तर बघितलं का इथे सगळ्या टोप्या तुम्हाला असे कोळीवाल्यांच्याच अशा भेटतील. आणि खरं तर ही देवी खूप अशी प्रसिद्ध आहे, खूप जणांची ही कुलदैवत आहे. आणि ह्या देवी जसं रेणुका मातेचं मंदिर आहे सेम हे देवीचं तिचंच रूप हे एकवीर आईचं रूप आहे. आणि इथं बघा अंशचं चाललं होतं एक एक पायऱ्या मोजणं चालत चाललं आहे. त्याला असे वेगळेच दगडं वगैरे म्हणजे पायऱ्या ह्या दगडांच्या पायऱ्या होत्या, त्याला वेगळ्याच वाटत होत्या. आणि हा एक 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 पायरी असं पाय ठेवून ठेवून असा पाय टाकत होता. तिथून पुढं बघा आम्ही आतमध्ये निघालो, हा डोंगर चढत इथपर्यंत आलो. मध्ये मध्ये मी काही व्हिडिओ काढले नाहीत, कारण चढताना पण दम लागत होता भरपूर आणि अंशला घेणं वगैरे हे मध्येच चाललं होतं. इथं भरपूर 4-5 असे कुत्रे होते, मध्येच त्यांचे ओरडणं चालू होतं, अंशचं घाबरत होता. मग तिथून काही त्याला उचलून वगैरे घेतलं आणि पुढे पुन्हा आम्ही निघालो दर्शनासाठी. तर बघा अंश चौपा म्हणताना हे चालले होते पुढं, पण माझं चाललं होतं अंशबरोबर हळूहळू चालणं. आणि हे बघा लेण्या आहेत ह्या वरती ज्या दिसतात तुम्हाला दगडामध्ये, ह्या पूर्ण अशा लेण्या आहेत. आणि आता खूप लेट झालं होतं त्यामुळे जास्त आम्हाला काही बघायला नाही भेटलं तिथे फिरायला. आणि मेन म्हणजे आता सगळं पूर्ण ते सील केलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये फिरायला पण जास्त भेटत नाही.
अंश कुठं आलो आपण? एकवीरा आईला.
देवीचं दर्शन करायला खूप छान असं दर्शन झालं आमचं. तिथे आम्ही खूप छान असे फोटो वगैरे पण खूप छान काढले आणि पावसाचं वातावरण होतं.
मी आलो आहोत एकवीरा आईला. अंश. हम्म?
हा चल चल, हा ते नाही पकडायचं बा. Video video. चला, छान असं दर्शन झालं आणि मस्त प्रसाद पण भेटला.
मस्त असा प्रसाद पण मिळाला.
चला, खूप छान दर्शन झालं आमचं. चला चला.
खूप छान असं आमचं देवीचं दर्शन झालं. तिथे प्रसादही खूप छान असा आम्हाला रिटर्न भेटला आणि असं आम्ही निघालो होतो घरी. तर बघा, इथून जात असतानाचे मी व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ज्यावेळेस देवीची यात्रा वगैरे असते म्हणजे भरपूर अशी गर्दी असते, त्यासाठी हे पूर्ण असे लाईनमधून एक वर्ष तर आयुष छोटा होता त्या टायमिला आम्ही आलो होतो, तर आम्ही पूर्ण ह्या रांगेतून गेलेलो. आम्हाला 2 ते 3 तास दर्शनासाठी लागलेले. आता आलो आणि लगेच दर्शनही झालं. असं खूप छान आमचं आत्ता दर्शन झालं. आणि बाहेर आल्यानंतर पण आम्ही भरपूर असे फोटो व्हिडिओ वगैरे काढले होते. आणि कसा वाटला हा ब्लॉग छोटासा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून भरपूर आहे खूप काही बघण्यासाठी. इथे देवीला भरपूर असे कोंबडी वगैरे असे हे करतात, कारण जर कोणाची काही इच्छा असेल आणि ते मागतात आणि इथे येऊन ते देतात. असं भरपूर तुम्हाला असे कोंबड्या वगैरे कोंबडा वगैरे असे बघायला भेटतील, भरपूर असे बघायला भेटतील. खूप लेण्या आहेत इथे आणि तिथे आता सील केलेलं आहे, जाता येत नाही. पहिलं खूप वर्षापूर्वी कॉलेजमधनं पण आमची ट्रिप वगैरे आली होती आणि आयुषच्या पप्पांना आम्ही पण खूप वेळा इथे येऊन गेलेलो आहे.
हे अंश.
त्या टायमिला आम्हाला तिथं आतमध्ये जाता यायचं, पण आता ते सील केलेलं आहे. आणि मेन म्हणजे आता आज आम्ही गेलो होतो तर त्या टायमिला पण खूपच उशीर झाला होता, फक्त आम्हाला देवीचं दर्शन घ्यायला भेटलं, बाकीचं एवढं काही फिरायला नाही भेटलं. बघा इथे तुम्हाला कोंबडी वगैरे जसं मी म्हटलं तसं इथे तुम्हाला झाडावरती भरपूर असे तुम्हाला बघायला भेटतील. आणि आम्ही चाललो होतो घरी, तर घरी जात असतानाचे पण मी काही व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. अंशचं चाललं होतं मला काहीतरी घ्यायचं असं त्याचं त्या दाखवणं चाललं होतं. अंशच्या पप्पा म्हणले हे खूप छान अशी म्याव होती, त्याला म्हणत होते हे म्याव घे, त्याचं चाललं होतं हे नको मला म्याव, ह्या म्यावचं काय करू घेऊन, मला दुसरं काहीतरी घ्या. असं खूप काही बघत बघत आम्ही चाललो होतो.
हम्म.
काहीतरी फॅन घे की. आणि पहिला तर तोडला ना येलो कलरचा. कितीला होता फॅन? हा 80 रुपये. चल बाळा, आपले तर 50 रुपयाला आहे तो.
तिथे आम्ही अंशला फॅन बघत होतो. तो फॅन तिथे 80 रुपयाला होता आणि आम्ही तळेगावमधून त्याला घेतला होता तर तिथे 50 रुपयाला भेटत होता. थोडाफार तर भाव राहणारच इकडे तिकडे.
मध्ये म्हणत होता ना बाबू बाबू मम्मा, आता तुम्हाला अगो बाबू म्हणती.
म्हटलं चला आपण घरी जाऊया.
ते युट्यूब टीव्हीला लावून आम्ही ते कुदरत मला घाबरलं.
मध्येच एक कुत्रा आला आणि अंश एवढा घाबरला. तुम्ही बघितला असेल पूर्ण व्हिडिओ. एवढा आम्ही हसलो, खूप वेळ हसलो त्या व्हिडिओ. म्हणजे मी हा व्हिडिओ काढण्याचं हे कारण आहे. बघितलं ना, कितीच गोष्टी अशा आपण कॅप्चर करू शकतो हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच असेल. एवढा आम्ही खूप हसलो कारण ते एक दुसरा मुलगा होता छोटासा, तो तर ह्या व्हिडिओमध्ये नाही दिसला. पण नेमकं मी त्या टायमिंगला ते अंश घाबरला आणि त्याच्याकडे असं लक्ष देण्याच्या नादात मी असं निम्मा फक्त अंशच त्यामध्ये दिसला. एक छोटंसं बाळ होतं आणि ते पण पायऱ्यात चढत होतं वरती येताना आणि तो त्या कुत्रं येऊन त्याला येऊन धडकला आणि एकदम ह्याच्या पुढं आलं. तर हा एवढा जोरात ओरडला <laughs> की ते कुत्रंसुद्धा घाबरला आणि ते बाळही घाबरलं. आणि एवढं आम्ही खूप सगळी हसली, म्हणजे त्यांची फॅमिली होती ते पूर्ण हसली आणि आम्ही एवढं हसलो. खूप छान असं तिथं ते झालं. आणि तसंच आम्ही बघा निघालो होतो खाली पायऱ्या उतरत उतरत. अंश आता बघा जाताना उचलून घे म्हटलं, आपण जात घरी येताना म्हणजे खाली उतरताना म्हटला मी चालतो. असं चालत चालत त्याचं चाललं होतं. उतरताना काय वाटत नाही, चढताना थोडासा दम लागतो आणि मोठ्यांनाच खूप दम लागतो, तर छोटा आहे तो, त्याला तर किती दम लागत असेल. तर असा हा झाला आमचा हा छोटासा प्रवास आणि छोटीसं देवीचं दर्शन वगैरे. आणि खूप छान असं वाटलं देवीचं दर्शन वगैरे झालेलं. आणि मेन म्हणजे ह्या वर्षी आम्ही ह्या सुट्टीला 2025ला भरपूर असं फिरलो देवीच्या मंदिरात वगैरे भरपूर, आणि खूप छान असा व्ह्यू आला होता. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा.
ह्या आहेत माझ्या नंदुबाई, अंशच्या पप्पांच्या बहीण आणि अंशचे आतू. ह्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, मी खाली लिंक देईल, तिथे पण त्यांचे व्हिडिओ बघत जा. खूप छान छान व्हिडिओ बनवतात त्या. आणि त्यांचं साड्यांचं पण खूप मोठं असं दुकान आहे आणि खूप छान छान साड्या आहेत जे नवीन असतात त्या नक्की बघा. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. ह्यांना पण सपोर्ट करत जा जसं मला करता तसं.
आणि इथे बघा खूप छान अशा शोसाठी, म्हणजे आपण घरात लावू शकतो अशा शोसाठी खूप छान छान अशा वस्तू बघायला भेटल्या. आणि मी त्यांचे काही व्हिडिओ वगैरे काढलं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा किती छोटे छोटे म्याव होते, सायकल होत्या, भरपूर अशा गोष्टी होत्या छोट्या छोट्या. ह्यातमध्ये पाळणा
मला सायकल घ्यायची
हां, अंशला पण सायकल घ्यायची होती, पण अंशकडं सायकल होती म्हणून आम्ही घेतली नाही. आणि इथे बघा कॅट वगैरे असं भरपूर काय काय असं खूप छान असं डेकोरेशन आपण ठेवू शकतो, अशा भरपूर अशा वस्तू होत्या. आणि त्या मी काहीतरी तुमच्यासोबत म्हणजे असे शेअर करण्यासाठी मी हे व्हिडिओ काढले तिथनं. आणि खूपच छान वाटलं. इथे आयुर्वेदिक औषधं पण होते, बघायला भेटतील बघा तुम्हाला. भरपूर असे आयुर्वेदिक औषधं विकायला त्यांनी ठेवले होते. छोट्या छोट्या मुलांचे काही राशीनुसार आपण अंगठी वगैरे घालतो असे विकायला होते. मेहंदीचे छाप वगैरे, काही टोप्या, जसं मी म्हणलं कोळींच्या टोप्या इथे भरपूर बघायला भेटतील. अशा भरपूर कोळीवाल्यांच्या म्हणजे कोळी असं लिहिलेलं, त्यामध्ये एकवीर आई वगैरे असं लिहिलेलं, त्यावरती टोप्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि हार वेणी पण असं खूप वेगळंच असं खूप छान असं बघायला भेटेल तिथं तुम्हाला, आणि तुम्ही घेऊ पण शकता असं आहे तिथं. आणि ताईंनी पण त्यांना हळदी कुंकू वगैरे काही घ्यायचं होतं. मेन म्हणजे त्या आम्ही प्रत्येक देवीपाशी गेल्यावरती काही ना काही अशी वस्तू घेतोच, बांगडी वगैरे, कोटा, हळदी कुंकू. तर तसं ह्या देवीपाशी आलो आणि ते पण घेतलं. आणि अंशला बघा इथे भोवरा खूपच छान आवडला होता. त्याला मेन गाडी घ्यायची होती, पण गाडी न घेता भोवरा खूप छान वाटला म्हणून भोवरा घेतला. आणि पुढे आल्यानंतर ना काही आता प्रसाद घरी घेऊन जावा म्हणून इथं आम्ही काही पेढे, मावा वगैरे घेत होतो. आणि घेत असतानाच इथे बघा भरपूर असं आंबट चिंबट होतं, हे पण आम्ही घेतलं आणि खूप छान वाटलं. असा पाऊस पडतोय बाहेर आणि असं आंबट चिंबट बोरं होती, भुईमुगाच्या शेंगा, करवंद, द्राक्ष, आणखीन कैरी वगैरे असं भरपूर, आणि खरंच खूप छान वाटलं.
कैरीचा मजा.
आणि इथे बघा इथे रिक्षा वगैरे पण होत्या. जर कोणी चालत वगैरे आलं, रिक्षाने आलं तर गड उतरून जाण्यासाठी त्यांना रिक्षाने 100-150 रुपये होतं खाली जाण्यासाठी. आणि म्हणजे असं नाही की चालत येणाऱ्यांसाठी गाडी वगैरे वरती यायला नाही आहे, तर आहे ती सोय आहे, रिक्षा वगैरे आहेत भरपूर असं.
नको बस. हे काय घेतलं तुला?
आणि हे बघा त्यांनी भोवरा घेतला होता अंशने आणि तो त्याची बॅग कोणाजवळ देत नव्हता, माझा भोवरा आहे असं म्हणून त्याचं चाललं होतं.
काय घेतलं? काय मला ऐकाय नाही आलं, काय घेतलं? भोवरा.
आणि त्याला काही गाड्यांची नावं वगैरे विचारत होतं, तर त्याचं सांगणं चाललं होतं गाडी ही आहे, कोणती गाडी आहे वगैरे असं.
कोणती गाडी आहे आणि ती? आणि ही ब्रेझा कोणाची आहे?
ती स्वीटची गाडी. काय ती?
कोणती आहे?
ती काय?
अरे नाव काय सांग की. स्वीट.
Swift side.
आणि तुझी कोणती गाडी आहे?
माझी आई बुलेट गाडी.
बुलेट.
बुलेट गाडी.
आम्ही इथे थांबलो होतो का तर त्या अंशच्या पप्पा आणि मंथन गाडी पार्किंगला लावली होती, ते काढत होते. आणि भरपूर तिथं असे गाडे वगैरे लावले होते पार्किंगला, काढायला वेळ लागला होता, तोपर्यंत आम्ही इथे थांबलो होतो. आणि आमचं काही चालले होते व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे काढणार, अंश बरोबर काही ह्या होत्या आई आणि ह्या होत्या मंथनची मम्मी आणि म्हणजे माझी नणंद आत्तू, अंशच्या आत्तू.
कोणाचे?
आणि त्यांचं त्याच्यासोबतचं काही बोलणं, आम्ही काही आंबट चिंबट घेतलं होतं खायला, तर ते खाणं आमचं चाललं होतं.
हा का?
असा झाला आमचा एकवीराईचा प्रवास. खूप छान वाटलं, देवीचं दर्शन वगैरे झालं आणि खूप नाही लय वेळ लागत, जवळच आहे. म्हणजे आम्ही तळेगावमध्ये राहतो, तळेगावमधनं आम्हाला लोणावळा जवळ आहे, म्हणजे एकवीराईचं मंदिर जवळ आहे म्हणून आम्ही आलो आणि लगेच आमचं दर्शन झालं असं. आणि मेन म्हणजे गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शन झालं ना. तर ह्या अगोदर आम्ही अंश छोटा होता त्या टायमिंगला आलो होतो. तर मी जसं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, 2-3 तास आम्हाला रांगेतच उभं राहायला लागलं होतं. एवढा वेळ लागतो देवीच्या दर्शनाला. ज्या टायमिंगला म्हणजे नवरात्रामध्ये वगैरे असं भरपूर असं आहेत त्या टायमिंगला देवीचे सण असतात त्या टायमिंगला भरपूर अशी गर्दी होती. इथे खाली आलो आणि अंशला आम्ही काही ड्रेस वगैरे बघत होतो आणि खूप महाग होता. कापडही कॉटनचं नव्हतं आणि सिल्कमधनं कापड होतं आणि त्याची प्राईजही खूप महाग होती. तर म्हटलं चला आपण नंतर बघूयात. आणि असं म्हणता म्हणता आम्ही घरी निघालो आणि घरी निघाल्यानंतर काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, काही फोटो शेअर केलेले आहेत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटही करा. दरांश बोल.
आमची लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
आणि असेच आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आनंदी राहा आणि सगळे मजेत राहा आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. बाय.
बाय.